गैबी अब्दुल पठाण.
काय करता तुम्ही?
शेती हाय दहा पंधरा वीस एकर.
किती आहे? खरं का? पंधरा वीस का म्हणजे असं दोन्हीचं गणित करून तसं
तसं तीस एकर आहे.
तीस एकर आहे.
तीस एकर आहे. हां, म्हणजे बरं आहे की चांगलं आहे की जमीन आहे का ना? कशी आहे जमीन मग? काय ऊस वगैरे लावला का काय?
हाय की ऊस एक दोन अडीच एकर आहे.
किती? दोन अडीच एकर आहे. कसं आहे आता विधानसभेची निवडणूक आहे, खरी खरी हवा सांगायची.
विधानसभेत निवडणूक का आम्ही काँग्रेसचे आणि काँग्रेसची हवा आहे आमच्या सध्या गावात पूर्ण.
हम्म. पूर्ण गावात कशामुळं
कामं होत्यात, काम करतात. देशमुखांनी बरीच निधी दिली आमच्या गावाला.
काय दिलं? लोक म्हणतात की देशमुख गावात येत नाहीत, तुम्ही कसं म्हणा मग?
गावात येणं ना येणं समजा आता वर्षातून एक एक दोनदा येते ते, एक दोन वर्षाला येतात, पण निधी देते ते, कामं होते ते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. काय?
बरेच कामं झालेले आहेत गावात, सिमेंट रस्ते झालेले आहेत.
हम्म.
पुन्हा हे काही समोरलं ही झालेलं आहे.
हम्म, हे त्यांच्या शेतातून नाही का?
हां, त्यांच्या दर्ग्यातलं कंपाऊंड वॉल झालेलं आहे, दर्ग्यात बी अशी सभागृह झालेले आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
बरेच कामं त्यांच्याकडून झालेले आहे ते.
कोणतं सरकार बरं वाटतं?
आम्हाला महाआघाडी.
महाविकास आघाडी बरोबर वाटतं का?
हं.
बरं? ह्यांनी बी भरपूर दिलं की लाडकी बहीण आणली, लाडकी बहीण आणली, लाडका भाऊ आणला, नमोयोजना आणली.
ह्यानी काय की ह्यानी अहो ह्यानी ह्यानी लाडकी बहीण आणली, पण आमच्या सोयाबीनला तीन हजार ते ब साडेतीन हजार भाव,
हम्म. किती अपेक्षित आहे भाव तुम्हाला सोयाबीनचा?
सहा हजाराच्या पुढे भाव राहिला गेला.
कारण एकच आता सगळीकडे आम्ही जेव्हा विधानसभा मतदारसंघामध्ये फिरायला का सगळे शेतकरी म्हणाले फक्त सोयाबीनला आम्हाला भाव दिला नाही, भाव दिला नाही.
साडेसहा हजार ते सहा हजार भाव राहावं सर सर. हं. हां, स्वर बरोबर आहे ना. सगळं शेतकऱ्यांचं सोयाबीनला भावच नाही.
हम्म.
खर्च वजा आता काय शिल्लक राहीना गेलं सोयाबीनला, मग शेती कशी करायची?
हम्म. शेती कशी करायची?
हं.
दुसरे आमदार आहेत विधान परिषदेवरचे, ते बी आहेत मैदानात, त्यांचं कसं आहे?
काय त्यांचं आपल्याला जास्त हे नाही.
म्हणजे आता थांबलेत की आता दोघं जण आहेत, दोघांमध्येच फाईट होणार आहे.
हाय थांबल्यात, फाईट झाली तर आमची इच्छा जास्त काँग्रेसकडं आहे.
हम्म? काँग्रेस किती लोकसंख्येचं गाव आहे?
आमचं
हो का, ही माझी पट्टी दावा.
हम्म. किती हजाराची पट्टी आहे?
ही बघा की माझं तीन एकर मधलं सोयाबीन आहे ती. हो, हा मग हा हा प-
हम्म, ते तीन एकर मधलं सोयाबीन आहे. किती? सव्वीस हजार तीनशे वीस रुपये. किती होतं बॅग?
हा ते तीन बॅग होते.
किती क्विंटल झालं? तीन बॅग का?
हा, तीन बॅगचा खर्च किती झाला?
सहा हजार रुपये काढणे.
हम्म.
सहा हजार रुपये काढणे.
ही सत्य परिस्थिती आहे. आता आपण कुठल्या पक्षाचे नाहीत किंवा किंवा पक्षाचं मांडत नाहीत, पण हे
हा हा जावा.
मग असं झालं शेतकऱ्यांनी कसं जगायचं?
शेत शेतकऱ्याचं पण म्हणत होते की सरकार, शिंदे सरकार जे आलं होतं ते सर्वसामान्याचं शेतकऱ्याचं सरकार आहे म्हणते.
अहो ह्यांनी काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा सहा हजार भाव हो भेटावं म्हणून त्यांनी पायी दिंडी यात्रा काढली होती.
काय वाटत
हम्म, हम्म.
आता ह्यांची सरकार आहे तीन हजार बत्तीसशे का भाव?
हम्म, हम्म. हे ऊसाचा भाव भेटत नाही म्हणजे तुमच्याकडे ऊसाला?
ऊसाचा भाव समजा रिकव्हरीवर भेटतंय समजा ऊसाचं.
हम्म, हम्म. ते कन्फ्युजन आहे हो खूप लोकांमध्ये की देशमुख ऊसाचा भाव देत नाहीत म्हणून.
हां हां देश देत देत नाहीत म्हणजे आता त्या रिकव्हरी जशी येईल त्या हिशोबाने त्यांचा भाव भेटत राहील.
हम्म. भाव भेटत राहत.
आणि एक रुपया
हां,
हम्म, हम्म.
बुडवीत नाही.
पण ह्याला काय ह्याला काय रिकव्हरी घ्यायची आहे का काय आहे?
ते ह्याचं ना
हमी बे हमी बे भावापेक्षा बी कमी देते ते, तेलाचे रेट वाढविते ते.
तेलाचे भाव वाढलेत की. हम्म. म्हणजे भाव कशाला बांधला होता?
हं?
भाव कशाला बांधला होता?
आता ती त्यांनाच माहिती.
हम्म.
कागदोपत्री बांधायचं आणि इकडं मार्केटमध्ये गेल्यास तर लुटून घ्यायचं.
लुटून घ्यायचं, कवर चालायचं असं वाटतं.
हं?
बदल व्हावा.
बदल शंभर टक्के व्हावा ही आहे अपेक्षा आमची.
हम्म, हम्म.
हां,
हे फोडाफोडीचं राजकारण कसं वाटतं, बरं आहे का?
होणार होणार.
ते बी चुकीचंच झालंय,
नाही नाही,
हा,
ते बी चुकीचंच झालंय.
शंभर टक्के चुकीचं आहे.
कसं चुकीचं झालंय?
अहो अहो ठाकरेच्या बापानं पक्ष काढला, त्यांना पक्षातून बाहेर त्यांना काढलं.
हं.
शरद पवारांनी स्वतः पक्ष काढले, त्यांना स्वतः बाहेर काढले. मग आता ही काय कोणाला कळत नाही हो या गोष्टी?
खरं खोटं, खरं खोटं, खरं खोटं होय ना.
हा हा कोणाला कळत नाही. आता शेत मी स्वतः घेतलं आणि नोकर नोकर गडी ठेवलं, त्या गाड्यानंच मला बाहेर काढलं म्हणजे काय?
हम्म. आणि पोरगच बनवलं. हा, शेत नावावर बी करून घेतलं, सात
हा सगळंच.
हा म्हणजे
बारा बी त्यांच्या नावावर,
हा
हा असं झालं
चिन्ह बी त्यांच्याकडेच.
हा
त्यांच्याकडं.
हम्म, अवघड आहे, चांगलं आहे. होय, ही सोयाबीन घातला का?
हा, हे घातले आत्ताच.
आताच बोललो तुम्हाला.
हा
का कस कसं होतं मला कळत नाही, मला शेतच नाही तर कसं कळणार आहे?
हा माझ्या तीन एकर मधलं सोयाबीन आहे.
हं. हम्म.
माझी पट्टी झाल्या पट्टी झाल्या त्रेपन्न हजार रुपये.
हम्म. हम्म.
माझ्या काढणीचा खर्च आहे अठरा हजार रुपये, भरडण्याचा खर्च आहे सहा हजार रुपये आणि नेण्याचा वाहतुकीचा खर्च आहे चार हजार रुपये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि टोटल आडत हमाले जाऊन मला शिल्लक किती राहिले एवढं तुम्ही सांगावं, सरकारला बी विचारावं. हे तुम्ही
हम्म. मुख्यमंत्री शिंदेना म्हणले होते की हे सगळं आहे, हे शेतकऱ्या सरकार आहे म्हणले होते की दोन हजार दिलेत, केंद्राचे दोन हजार दिलेत, राज्याचे दोन हजार दिलेत.
का आहे शिंदेनं का दो होय की मग माझ्या सोयाबीनला भाव दिल्यावर ह्याच सोयाबीनला त्यानं सहा हजार रुपये भाव दिलं तर माझी पट्टी कमीत कमी एक लाख रुपये होत्या.
हम्म.
त्याचे वर्षाला येतीतच मला बारा हजार रुपये.
हम्म.
हां, माझे माझे एक स्वतःचे एक लाख आल्यावर शिंद्यानं दिले म्हणायची मला गरजच नाही ना, माझे स्वतःचे पैसे आले ती मला.
हम्म. नाराज कोणावर खरं सांगायचं?
मी होय मी बी जे पीवर आणि एकनाथ शिंदेवर आणि अजित पवारवर.
नाराज हम्म.
चोर आहेत ती साहेब तिघं बी.
हम्म. चोरच आहेत.
चोर आहेत.
हम्म. उगं म्हणू नका, उगं नाही तर.
नाही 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 उघड मी कॅमेरासमोर बोलावलो, चोर आहेत.
हां.
स्वतःच्या बापाचा पक्ष चोरून समजाई करून. अहो eknathshinde कोण होता, कोण आणला त्याला पक्षात, कोण बनविलं?
हम्म. हम्म.
ती बी एक साधा एक ऑटो ड्रायव्हरच होता ना, त्याला बनवून पुन्हा त्यानं त्याच्या लेकराच्या पाया पाय तुडवितंय, म्हणजे त्याचा पक्ष चोरतंय.
हम्म, हम्म. नाही, बरोबर.
आणि मुख्यमंत्री फक्त दुसरं काय नाही, स्वतःचंही हो
वाटतं का महाविकास आघाडी आल्यावर तुम्हाला भाव मिळेल म्हणून?
वाटतंय की शंभर टक्के वाटतं, भरोसा आहे बिलकुल.
हम्म. भरोसा आहे?
शेत शेतकऱ्याचं सरकार आहे, ह्यानी बी बदलतेत, ह्यानी बी खाणार आहेत असं मी म्हणणार गेलो, ह्यानी खात नाहीत, महाविकास आघाडी खातेत, पण शेतकऱ्याला थोडं जपून खातेत, हिशेबानं खातेत.
सत्तेत आल्यावर सगळेच बदलते तो. हम्म. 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 हिशोबानं हिशोबानं खातेत, जपून खातेत,
हा, शेतकऱ्याचा विचार करतात कुठं तर.
विचार करतात. हां. होय, manojjarange पाटलांनी तुमच्या बाबतीत बी खूप विषय मांडला होता आत्ताच.
हा
चांगलं आहे त्यांचं विचार चांगले आहे, ते सर्व समभाव धर्म सगळं
हम्म. एम एम डी फॅक्टर,
हा
घेऊन चाललेच.
हां, एम एम डी फॅक्टर,
चांगला आहे
हां
हां, एम एम डी फॅक्टर
फॅक्टर चांगला आहे.
हां
बऱ्याच म्हणजे माझ्या मते राजकारणामध्ये पहिल्यांदा असं की एकांची बाजू घेतली होती त्यांनी.
हां नाही, त्यांचे धोरणं चांगले आहेत ते, त्यांनी सगळ्यालाच घेऊन चाललेले ते.
एम एम डी फॅक्टर. हम्म. त्यांना बी आरक्षणाला टोळवलंच ना.
हां हां
लोळले आरक्षणाला लोळले, मराठा
हम्म. हम्म.
त्यांचे बी धोरणं चांगले आहेत, तिथं त्यांचे काय बेकार आहेत का?
आरक्षणाला लोळले. किती दिवसानं त्यांनी परेशान आहेत, किती दिवसानं?
हम्म. हो ना.
सगळे सधर्म सम घेऊन चाललेले.
चौदा चौदा का सात आता किती महिना होईल, चौदा महिने होईल त्यांचं आंदोलन चालू आहे.
हा चौदा पंधरा महिन्यानं होत नाही तर क्लिअर सांगावं ना तोंडावर त्यांना, होत नाही बाबा आम्हाला आरक्षण देणं होत नाही, आम्ही देत नाही, क्लिअर बोलावं की उगा मतापुरतं तेवढं खालीवरी बोलायचं फक्त, चालेल चालेल, त्याला काय.
हम्म. हम्म. आरक्षण. हम्म. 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 त्याचा फरक पडेल वाटतंय महाराष्ट्रात?
हा बिलकुल पडणार, manojjarangeचा फरक पडणार म्हणजे पडणार.
पडणार.
त्याच्यातून
हम्म. हम्म. येतो तुमच्याकडे. हं. थोडं बोलला तुम्हाला. हां. हम्म.
मला काय म्हणायचं आहे, ही जी सरकार आहे नारायण
हम्म. कोणतं नाव सांगा मला आधी. आता सरकार सरकार म्हणले की आता दोन व्हायलेत, महाविकास आघाडी महायुतीचं. हां हां.
चालू सरकार
हम्म.
<laughs>
हम्म, हम्म, हम्म. आता मगाशी ह्यांनी बोलले ना, इकडेच बोलाल ते म्हणून
म हो हो आणि तुम्ही हां, महायुती
हा, ती जरा
हां, हुकलं जरा.
महाविकास आघाडी आहे. आम्ही कसे गावची तेवढं ती नावं बी एकच ठेवली होती, महायुती आणि महाआघाडी.
हम्म. हां हां तसं लागतंय ना.
कोणती आघाडी आहे की आणि कोणती युती आहे की, कारण की तो तिघं तिघं आहेत, बरोबर.
हां हां हां. हम्म. हो हो.
ही बी जे पी आता जी सरकार आहे, मला असं काय म्हणायचं, नारायण राणेचा जी मुलगा आहे, कसं कोणत्या भाषेत बोलतं आहे, त्याची बोलायची पद्धत आहे का?
हम्म. हम्म, हम्म. हम्म. स्तर ब- खाली आला एकदम.
कोणतं खाल खालच्या
हम्म.
हा, एकदम फालतू
स्तरावर
हम्म, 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 हम्म.
ठरणं बोलतोय.
हां हां एवढं बोलायचं का तर त्याचं आहे का? तुम्हाला कळतं आहे, समजायलाच कळतं की बरं ते सरकार त्याच्यावर धोरण नाही का?
हम्म.
त्याला त्यांना ही करू शकत नाही का?
हम्म.
दाबू शकत नाहीत का? त्याला खुलेआम सूट सोडली आहे, ही कसं जमल असं?
अशांत झालाय का महाराष्ट्र?
हां, अरे शंभर टक्के असं त्यांनी माध्यमातून, तुमच्या ह्या मीडियाच्या माध्यमातून असं जातीवाद पुरविलं की एक दुसऱ्याला ती नफरत करायला लोक.
अशांत झाला? हम्म. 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 नाही, मला तुम्हाला बोलावं म्हणलं की आधी मला तुम्हाला जात आणि माझी मला मला मना मनात करावं लागतं बाई, कोण्या जातीचा आणि त्याला कसं बोलावं, हे झालंय राजकारणामध्ये सगळं.
विचारावं लागेल म्हणून ब कोणाच्या ते झालं आहे, एवढं झालं आहे. हो, आता मला सांगा, न्यूज चॅनलवर बसून क कसली भाषा आहे त्याची, बोलायची भाषा आहे त्याची ती?
हम्म. हम्म. विलासरावांचा काळ पाहिला तुम्ही,
अरे नंबर एक पा पाहिलं
नंबर
कसा होता?
आहे की नंबर एक काळ होता.
त्यांच्या काळातलं सरकार असं फुटाफुटीचं फोडले बी त्यांनी बी, म्हणजे शरद पवारांनी फोडले होते पण.
नाही नाही, हां हां, नाही, शरद पवारनं फोडलं ही,
असं एवढं
हम्म.
पण
चोरलं नाही हो.
हम्म.
एवढं नाही हो. ही आता तर आपण समजेच बघायला लावू की समजायलाच कळालं की कोण.
हम्म. सगळं गबाळच घेऊन गेले
हा, काबाळ नेलं नाही
हां हो,
अख्खाच पक्ष.
हो, चोरले नाही त्यांनी.
अक्का पक्ष
ही काय एक दोन मतदान कमी पडायले ती चोरणं वेगळं.
हां
पोटापायी थोडं केलं हो त्यांनी,
ती वेगळं वेल,
हां हां.
पोटापायी थोडं केलं, पण एवढं इनडायरेक्ट केलं नाही.
पण हे एवढं डायरेक्टली चुकीचंच आहे की जनतेला कळणार गेलं का?
हम्म.
मग आपल्या पंतप्रधानाने काय म्हणले, मला काय म्हणायचं आहे, सत्तर हजार करोडचा घोटाळा केला ajitpawar आणि दोन दिवसानंतर उपमुख्यमंत्री शपथ घेते, त्यांच्याकडे क्लिअर.
होय एक दादा. हां. हम्म, हम्म.
मग कसं कशी कळत नाही जनतेला, कळलंच की.
केले. हुशार झाले जनता आता का?
अरे शंभर टक्के
मना म्हणलं की मतदान करत नाही, आपली बायको ऐकत नाही. आता घरी गेली की
हो,
हा मग
ह्याला करा म्हणलं की त्याला नाही, ते दुसरं बटन जाऊन दाबते आणि तुम्हाला त्यालाच केलं म्हणते आणखी, आहे का नाही?
असं झालं ना. हो हो हो, असं झालं. हो, बरोबर, असं झालं.
बरं, कुणाची हवा आहे मग सध्या?
काँग्रेस.
काँग्रेस काँग्रेसची आणि सरकार
तुम्ही तुमचं
काँग्रेस,
पण काँग्रेसची.
काँग्रेसच का?
काँग्रेस, काँग्रेस.
तुमचं काय? तुम्ही तर काय आता त्यांचे सामान्य काँग्रेसच.
काँग्रेस, काँग्रेस, काँग्रेस.
तुमचं.